कसा आहे सूरज एक नंबर भाऊ तू कसा आहे मी मस्त बेस सगळं मस्त खेळला सगळं झालं बिग बॉस संपलं पण बिग बॉस मध्ये आज जायचा निर्णय ज्यावेळी तो घेतला होता तो दिवस आठवला होता <coughs> तुला म्हणजे आज तुझ्या बहिणींनी आता त्यांनी आहे सगळीकडे मोठ्या मोठ्या चॅनलला की तुला जायचं नव्हतं हो तर तवात तुझी तू तु, तुला जत्र नाचताना उचलून आणला असं कळलं खरं आहे बा कसं आहे माहिती का आमच्या आईमध्ये माथाची जतलं असते आणि सात म्हणजे लय माणसं येतात बाहेर बाहेर जतलेला येतात पायापाला येतात आय मरे माताच्या तर मी डी च्या समोर नाचत होतो तेव्हा ती आलती बिग ची टीम कि तुम्हाला यायला लाग मग आता बहिणी काय म्हणल्या जा तू जा तुझ ही कर स्वतःच काहीतरी कर तू जा मग त्यांनी लावलं मला त्यांच्या नाही बहिणींच्या लय पाहण्या आलं येता मी मग त्यांनी मला बसावलं नंतर ना, ना नंतर मला त्यांनी बसावलं बसल मी गाडीत गाडीत बसलो ना <coughs> गाडीत बसल्या मला लय बर वाटलं कारण इतकं बरं वाटलं ना नंतर मी खुश मला खरं लय भीती वाटलं म्हणलं आता लय भीती वाटलं म्हणलं मी कि भीत्याच ना इतकं लांब यायचं मी कधी मुंबईला लाहिलोच नाही ना लूम मध्ये मला खुली हवा सवय वातावरण खुल वाद लागणार एवढ्या बिल्डिंग मध्ये पण बसलाय हा तितकी मला खर खोट बोलत नाही सिटीत ना ती कस घरात लाय म्हणजे म्हणजे काय म्हणतात ना एका घरात असं पॅक राहायचं म्हणलं कसं होत कोण लागत जीव कोण लागत होत तसं माझं झालं पण त्या घालानी इतकं शिकवलंय आणि माझ्या बिग बॉसनी लय शिकवलं पण जेव्हा घरात एंट्री केली होती त्या तो दिवस तुला त्या दिवशी तू काय काय करत होता आता आणि आज आता एवढा सगळा बदल झालाय तुझ्यात त्याबद्दल पहिल्या दिवशी गेलता का नाही घरात मग त्या दिवशीचा दिवस आणि आज आता एवढा बदल झालाय तुझ्यात सगळ्यांनी तुला शिकवलं एवढी मोठे मोठे माणसं येऊन भेटून गेली तर त्या, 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 त्या टायमिंगला काय झालं दादा मला वाटलं कि मला ती संबलून घेतात का नाही घरातली लोक आता गावठी मुलगा साधा सिंपल असतो आता ही मोठी लोक मला कशी समजून घेणार कशी मला असं जवळ घेणार ती मला वाटलेलं कि आपल्याला कोण जवळ नाही येणार ना? पण ती घालच्या फॅमिलीने मला लय जवळ घेतलं आणि लय जीव लावला आणि ती माझी फॅमिलीचे सगळ्यांनी तुला सांभाळून घे कपडे बाहेरच्या लोकांनी पाठवले हा आणि खर आभार मानतो आद आहेत ना आमचं गायक त्यांच्या पत्नी वहिनी बी मला कपले पाठवले बर त्यांचे ब्या बर आता ह्या गोष्टी आम्हाला नसतात माहिती तुला आतमध्ये असल्यामुळे तुला माहित नाही नाही मला बाहेर काल आलंय अच्छा मला नव्हतं का म्हणजे बायकोनी माझ्यासाठी बी कपले पाठवलेत आता तू मग बाहेर आल्यावर हो सगळ्यांचा व्हिडिओ बघितला असता सगळ्यांनी तुझ्यासाठी पोस्ट केला एवढा महाराष्ट्राने तुझ्यासाठी मला कोण बघून देते फोन वर फोन फोन वर फोन मी माझ्या बाच्याला म्हणतोय फोन दे मला एकदा दे फोन आलाच वाईज बी घेतलं की फोन आलाच फोन आलाच फोन आला काय करायचंय वाईज बी बघून द्या नाही माझं कसं टाकलं हिरे बघू द्या मला पण लिहू ना माझ्या फॅन लोकांनी आणि माझ्या आख्या महाराष्ट्राच्या जनतेने एक नंबर म्हणजे आख्या महाराष्ट्राच्या जनतेनी माझ्या प्रेम केलंय ना आणि त्यांनी माझ्या हिरे बनवून टाकलेत ना मला लय अभिमान आहे लय भारी वाटते तुझ्यासाठी काल सगळ्या अजितदादांनी सुप्रिया ताईंनी सगळ्या नेत्यांनी तुझ्यासाठी पोस्ट केल्या कि तुझी दिल्या तर त्याबद्दल तू काय सांगशील लय इतकी मोठी लोक माझ्यासाठी मला अभिमान आहे मग घरातला आता काय काय आठवतोय तुला घरात काय आठवत असेल आता रोज तर तिथं सत्तर दिवस आहे प्याडी <laughs> दादाची जॉब ती तो जो पाठ आठवती परत आज गोष्टी अश्या की ताई ना आम्ही पहिल्यांदा बाथरूम ताई ही कुठलं कुठलं मुलीचं कुठलं मुलांचलो ते मला कळलंच नव्हतं मी थकलेला नंतर कळालं की ताईने मला सांगितलं ही तुमचं आहे आणि ही मुलींच ते बी आठवणार परत आकच घर मला आठवणार कारण माझ्या ध्यानात ह्यानाच मानास मानात शेवट पण राहणार ते मी संपलं तरी ते राहणार आधी फक्त तो मोबाईल वर दिसायचा युट्यूब वर दिसायचा आता आ, तो मोठ्या पडद्यावर पण दिसणार आहे थिएटर मध्ये तुला त्याच्याबद्दल काय वाटतं कारण केदार सरांनी पण तुला केदार सर म्हणजे त्यांनी मला मुलगा मारलाय त्यांचा आणि त्यांनी लय जीव लावलाय आणि त्यांच्या मध्येच मी हिच नाही काय आहे ना सूरज चव्हाण मध्येच आहे केदार सरांमध्येच आहे आणि मला इतकं प्रेम करतात ना माझ्या लय म्हणजे लय मला लयजेवर घेतात मिठी मालते ले, ले सर जे लय म्हणजे लय मला सर लय मला प्रेम करत काल रितेश भाऊन बरोबर पण फोटो काढले परत भेटला त्याबद्दल काय सांग त्याबद्दल बोलणं म्हणजे मी सलांना नव्हतं मिठी चाललेलं कारण असं आपला माणूस आहे ना मराठी माणूस म्हणजे ओरिजिनल क्वालिटी नाद करायचं नाही लितेश सरांचा कारण सरना मनापासून गरीब लोकांना लय सपोर्ट करत आणि मला लय लय सपोर्ट त्यांची किती तालीफ केली ना लय कमी त्यांची तालीफ करूच वाटते करूच वाटते लय म्हणजे लय जेणे वहिनी काय म्हणल्या वहिनी म्हणल्या कि तुम्ही सूरज लय भाले बोलताय तुमचं बोल ना म्हणलं आता सगळे सगळे बाहेर गेले आले तर मग त्यांना कुणाकुणाला भेटायची इच्छा आहे तुला पहिल्या दिवसापासून होते कुणाकोणा बरोबर राहणार आहे तुला आता का आधी घरी जायचंय मोडव्याला म्हणजे काय म्हणत म्हणजे मोडव्याला आधी जायचंय काय बिग बॉसच्या घरातल्यांना भेटायचंय का मोडव्याला जायचंय आधी काल पहिलं ना मला माझ्या देवांना भेटायचं बिग बॉसच्या घरातली फॅमिली तर आपण हेलोपॉल बघू शकतोय फोन मध्ये पण तर आपलं देव आहेत ना त्यांनी मला सपोर्ट केला त्यांनी माझी इच्छा पूर्ण केली मी मी माझ्या आईमरी माता तिथं काम चालू होत बिता तिथं कामाला जात होतो किती पाचशे रुपये पाचशे होतो तीनशे रोवाजाने बी जात होतो नंतर माझ्याकडे एक रुपये नव्हतं तेव्हा माझ्याकडे आठवल्याला दोन हजार आलं तेव्हा मला गणपती बाप्पा मा मंदिरात बसवायचं होतं तर माझ्या डोळ्यातनी पाणी आलं काय काय करायचं काय काय नाही करायचं कोण कुठला मुलगा येत नव्हता आता कोणी बी येईल कि सूरज चव्हाण जिंकला म्हणून पण गावातला एक मुलगा येत नव्हता माझं गणपती बाप्पा मोठं भाव आहे त्यांना मला आणायचं मंडळात बसवायच मला ते आलं ना गणपती बाप्पा मला इतका एन्जॉय कर वाटत लय आनंदात असतो मला असं वाटत होत मी आता गेलो तर चालतंय पण नंतर म्हणलो माझ्या गणपती बाप्पानेच मला ठेवलंय कि बिग बॉसची टॉपी जिखून ये आणि माझं नंतर दर्शन घेणं पायापर आतापर्यंत रात्री तर काय व्हिडिओ व्हिडिओ बघितलं व्हिडिओ कॉल येतात सारखे सारखे तर त्यांनी काय काय सांगितलं तुला फोन येत होते तुला आतापर्यंत जेवढ्या आल्या कधी रात्री फोनवर बोलला असतील ना लोकांबरोबर नाही बोललो पण कहून बोलणार बाबा आता दमल होत त्या मुलं काय केलं मी कोणाला ना आल्यास करत नाही मी त्यांच्या मध्येच आहे मी जवळ घेऊन फोटो काढतो आणि शिल्पी बी घालतो आणि त्यांचं हिले बी घालतो त्यांचं मन कधी दुखावलं नाही आणि दुखावणार बी नाही कारण त्यांच्या सपोर्टामध्ये आज हातात आहे बिग बॉस जाता जाता तुझ्या त्या सगळ्या प्रेक्षकांना ज्यांनी तुला वोट केलं त्यांना काय सांगशील त्यांचं काळजापासून आपले मानतो माझ्या महाराष्ट्राच्या जनतेला एकच सांग नाही की माझ तुम्ही माझ्या प्रेम केलंय असंच शेवटपर्यंत प्रेम थँक्यू वेलकम